बोलेरो पिकअप वाहनाने उभ्या ट्रकला जोरदार धडक दिली या घटनेत दोन जण गंभीररित्या जखमी झाले ही घटना सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान समृद्धी महामार्गावरील दोनशे सहा लोकेशनवर घडली अपघाताची माहिती ही शेंदुरजना मोरे येथील शेतकऱ्यांनी श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रमेश देशमुख यांना दिली त्यांनी तात्काळ समृद्धी एकशे आठ लोकेशन कारंजा व शेलू बाजार यांना तात्काळ अपघाताची माहिती दिली तात्काळ एकशे आठ बाजार पायलट खिल्लारे व डॉक्टर सैफुद्दीन व कारंजा लोकेशन एकशे आठ पायलट विधाता चव्हाण व डॉक्टर भास्कर राठोड सर यांनी तात्काळ घटनेस्थळी धाव घेतली प्राप्त माहितीनुसार द्राक्षाची वाहतूक करणारा बोलेरो पिकअप वाहन भरधाव वेगात नाशिक येथून नागपूरच्या दिशेने जात होते अचानक चालकाचे नियंत्रण सुटल्याने पिकअप वाहन रस्त्याच्या कडेला उभ्या असणाऱ्या ट्रकवर डब्ल्यू बी चौतीस ई नऊ नऊ पाच नऊवर वर धडकले या घटनेत बोलेरो पिकअप वाहनाच्या समोरील भागाचा अक्षरशः चुराडा झाला तसेच त्यातील राजा बेहरीलाल अहिरवाल वय बावीस वर्ष व घनश्याम पटेल वय वर्ष चोवीस दोघेही राहणार दमू उत्तर प्रदेश गंभीर जखमी झाले ही धडक एवढी भीषण होती की अपघातानंतर ट्रक पलटी झाला व बोलेरो मधील दोघेही वाहनात अडकून पडले होते घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल व पोलीस विभागाने मदतकार्य राबवून जखमींना बाहेर काढले त्यांना एकशे आठ रुग्णवाहिकेतून येथील उपजिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आले तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मस्के साहेब यांनी प्रथम उपचारानंतर जखमींना अमरावती येथे रेफर करण्यात आले आहे ए एस न्यूज महाराष्ट्रकरिता कारंजा येथून तालुका प्रतिनिधी दामोदर जोंदळेकर